नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली अडोतीस क्विंटल जास्तीचा दर मिळालेला आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव पाचोरा या ठिकाणी अवकालेली आठ क्विंटल जास्तीत दर आहे सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेली बारा क्विंटल जास्तीत दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेली सत्तेचाळीस क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे बहात्तर पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जात आहे लाल हरभरा, जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल.